भरतीसाठी दोन हजार सतरापासून राज्य सरकारने पवित्र पोर्टल सुरू केलं, मात्र या पवित्र पोर्टलनुसार shikshak bharti योग्यरित्या केली जात नाहीये. ज्या शिक्षकांच्या नियुक्त्या किंवा त्यांच्या परीक्षा घेतल्या जातात त्यांच्या नियुक्त्या व्यवस्थित केल्या जात नाहीये, त्यांना सेवेमध्ये घेतलं जात नाहीये. आणि यासाठीच आपण जर पाहिलं तर राज्यभरातून हे सर्व शिक्षक प्रतिनिधी जे आहेत ते आलेले आहेत. त्यांच्या ज्या या पवित्र पोर्टलनुसार ज्या काही भरत्या झालेल्या आहेत त्या योग्यरित्या झाल्या पाहिजेत, परीक्षा योग्यरित्या झाल्या पाहिजेत, अशी मागणी जी आहे ती या सगळ्या शिक्षकांची आहे. आपण काही शिक्षकांची देखील चर्चा करणार आहोत की नेमकं राज्य सरकारकडून जे पवित्र पोर्टल सुरू करण्यात आलं होतं त्याच्यामध्ये काय त्रुटी आहेत आणि व्यवस्थित काम ते का करत नाहीये. दादा, तुम्ही उपोषणाला आज बसलेला आहात, आंदोलन करताय, काय नेमक्या मागण्या आहेत? कारण पवित्र पोर्टलनुसार भरत्या केल्या जातील असं राज्य सरकारने दोन हजार सतरामध्ये सांगितलं होतं, मात्र आता नेमकी सगळी काय परिस्थिती आहे?
दोन हजार सतरापासून सर एकंदरीत तर विदारक परिस्थिती आहे. दोन हजार सतराची रिक्त अपात्र गैरहजर प्रक्रिया अजूनही झाली नाही, ती प्रतीक्षेत आहेत. त्याच अनेक उमेदवारांची वयोमर्यादा उलटून गेली. परंतु खरं दरवर्षी परीक्षा घेणे बंधनकारक असताना अगदी परीक्षेच्या बिल आयोजनामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात कालखंड घेतला यांनी, कधी पाच वर्ष तर कधी तीन वर्ष. आता दोन हजार पंचवीसची प्रक्रिया याचे आयोजन I B P S मार्फत करण्यात आले. पाच महिने झाले परीक्षेला आणि त्याचा निकाल घोषित होऊन तीन महिने झालेत. अशा परिस्थितीत आशिया खंडातली एकमेव भरती प्रक्रिया आहे, तिची जाहिरात येणे अपेक्षित होते, परंतु अद्याप नोंदणी प्रक्रियाच नाही. दुसरी बाब म्हणजे महाराष्ट्राच्या शिक्षण व्यवस्थेची वाटचाल अगदी सातव्या क्रमांकावर घसरली आहे. हे कुठेतरी या सरकारने अंतर्मुख होऊन स्वतःला विचारण्याची वेळ आली आहे. आणि दुसरी बाब म्हणजे मागील तत्कालीन शिक्षण मंत्र्याच्या काळात व आता पानशेत पॅटर्न, शाळा समूहकरण अशा गोंडस नावाखाली महाराष्ट्रातली शिक्षण व्यवस्था बंद करण्याचा घाट घालते. मला एकच सांगायचं, नुकतेच कालचं स्टेटमेंट होतं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं, त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताचे निर्णय हे इलेक्टिव्ह मेरिटवर करत असतो, परंतु इलेक्टिव्ह मेरिटवर करत असताना महाराष्ट्रातल्या जनतेच्या मुलांचं शैक्षणिक भवितव्य उद्ध्वस्त होतंय. कारण एक शाळा बंद होणं म्हणजे हजारो गुन्हेगार तयार करणं आणि एका शाळेची निर्मिती होणं म्हणजे हजारो शेकडो कारागृह बंद करणं. अशी परिस्थिती असताना राक्षसी आणि पाशवी बहुमत एवढं देऊनही इलेक्टिव्ह मेरिटच्या गोष्टी करतायत. यांना या माध्यमातून आज लोकशाही मार्गाने ही मुलं आंदोलन करतायत. उद्याच ही मुलं जर या व्यवस्थेच्या छताडावर बसून न्याय मागल्याशिवाय राहणार नाहीत, हेच सांगतोय. हे सरकार सद्यस्थितीत पवित्र पोर्टल, नोंदणी प्रक्रिया, शिक्षण shikshak bharti अशा महत्त्वपूर्ण मुद्द्यांना बगल देऊन आचारसंहितेच्या प्रतीक्षेत झोपले आणि त्या झोपलेल्या सरकारला युवक मात्र येत्या काळात नक्की जागे करतील. आता युवक प्रेक्षकाच्या भूमिकेत राहिला नाहीये.
थोड्या दिवसातच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, राज्यभरात या निवडणुका लागू होतील. त्याआधी हे सर्व तुमचे जे प्रश्न आहेत मार्गी लागणं अत्यंत महत्त्वाचे आहे. यासाठी शिक जे आपले शालेय शिक्षण मंत्री आहेत दादा भुसे यांच्याशी काही चर्चा करण्यात आली?
हे पहा, आम्ही शालेय शिक्षण विभागाला वेळोवेळी या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. या तुम्ही पाहत असाल माझ्याकडे या सर्व एवढ्या निवेदनाच्या कॉपी आहेत. आम्ही ग्रामपंचायतीपासून मंत्रालयापर्यंत प्रत्येक विभागामध्ये हे निवेदन दिलेलं आहे, परंतु आम्हाला हे पहा तुम्ही निवेदनावरती फक्त एक ओसी म्हणून आम्हाला स्टॅम्प मिळतो, ह्याच्या पलीकडे शासनाचं कोणत्याही पद्धतीचं आम्हाला लेखी उत्तर नाही आहे.
आम्ही त्यासाठीच आम्हाला कोणत्या पद्धतीचं लेखी उत्तर न मिळाल्यामुळे आज आम्ही या ठिकाणी आंदोलनाला बसलो आहोत. आम्ही मे दोन हजार पंचवीसमध्ये दोन लाख अकरा हजार तीनशे आठ विद्यार्थ्यांनी आम्ही शिक्षक भरतीची परीक्षा दिली. आम्ही आता वय एज बारच्या उंबरठ्यावर येऊन पोहोचलो आहोत. आम्ही गेले दहा दहा पंधरा पंधरा वर्ष झाले डी एड वगैरे होऊन आम्ही आता कुठेतरी आम्हाला नोकरी लागेल या आशेने आम्ही ही परीक्षा दिली, परंतु परीक्षा होऊन सहा महिने झालेले आहेत आणि पवित्र पोर्टलची जी नोंदणी असते ती नोंदणी अद्यापही शासनाने केलेली नाही आहे. आणि आम्ही वेळोवेळी आयुक्त कार्यालयामध्ये या या संदर्भात पाठपुरावा केला, परंतु त्यांच्याकडून पूर्णपणे उदासीनता आहे. त्यामुळे आम्ही पूर्ण महाराष्ट्रातून महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातून इथं शंभराच्या वरती अभियोग्यता धारक इथं बसलेलो आहोत आणि आमचे अनेक अभियोग्यधारक अजून इथं येत आहेत. आमची जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही. आणि आमची शासनाला एक विनंती आहे की आपण ही आचारसंहिता लागू होण्यापूर्वी लवकरात लवकर पवित्र पोर्टलची नोंदणी चालू करावी आणि शिक्षक भरती जी थांबलेली आहे तिला आपण गती द्यावी. ही एक आमची एक विनंती आणि एक मागणी आहे.
ताई, तुम्ही पण आज इकडे या सगळ्यांसोबत आलेला आहात. गेल्या किती वर्षापासून तुमचा स्वतःचा हा लढा सुरू आहे? किती विद्यार्थी या सगळ्यामध्ये भरडले जात आहेत? कारण शासनाला जो निर्णय घ्यायला पाहिजे होता तो घेतला जात नाही. त्यामुळे शिक्षक जे आहेत, जे भविष्य घडवणार आहेत आपल्या राज्याचं, आपल्या राज्यातल्या मुलांचं, त्यांचं भविष्य कुठेतरी धोक्यात आहे का?
खरं तर अ, सरकारने पवित्र पोर्टल हे सुरू केलं ते फक्त शिक्षकांसाठी आणि आपल्या पूर्ण राज्यातील अ, गोरगरिबांच्या मुलांना गुणवत्तापूर्ण आणि पात्रताधारक असे अ, परिपूर्ण असे शिक्षक मिळ मि- मिळावे म्हणून त्यांनी हे पवित्र पोर्टल सुरू केले. परंतु त्याद्वारे शासनाचा तरी आम्हाला काही असा अ, एक अ, दिसत नाही आहे भूमिका की ते काही अ, पटपट हे भूमिका घेत आहे, त्याच्या निर्णय घेतील या बाबतीत असं काही दिसत नाही आहे. म्हणून आज आम्ही इथे आंदोलनासाठी बसलेलो आहोत. परंतु शासनाने पवित्र पोर्टल ठीक आहे, आजपर्यंत अ, आम्ही शांत बसलो, परंतु आता आम्हाला समजलं आहे की शासन या बाबतीत काहीही भूमिका घेत नाही. तर आता इथून पुणे पुढे आम्ही घेऊ, आम्ही आमच्यासाठीही घेऊ आणि पूर्ण राज्यातील गोरगरीब, शेतकरी आणि कामगारांच्या मुलांसाठीही लढू, कारण आम्हाला त्यांना उच्च शिक्षित बनवायचं आहे, आम्हाला देशाचं भविष्य घडवायचं आहे. याच्यासाठी आम्ही जे वाटेल ते करायला तयार आहोत.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. तर शिक्षकांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात यासाठी ही सगळं शिक्षक जे आहेत ते गेल्या काही वर्षापासून सातत्याने लढत आहेत. आज त्यांनी हा सगळा आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. मात्र यानंतर देखील राज्य सरकार जागं झालं नाही तर यापेक्षा जास्त मोठं आंदोलन राज्यभरात पेटवलं जाईल असा इशारा दिलेला आहे. त्यामुळे आता राज्य सरकार जागं होणार का नाही आणि या शिक्षकांचे प्रश्न मार्गी लावणार का नाही हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामन राजेश सोबत उमेश करंजकर, लोकशाही मराठी.